C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बकऱ्या वळणारी मुलगी निघाली जपान देशात. जपान देशातील भाषेचं शिक्षण घेतल्याने जपान देशात लाखो रुपये महिन्याची मिळाली नोकरी. घरची परिस्थिती जेमतेम, वडील मजुरी करतात व तिने दहावी पास होऊन शेतकी शाळेचा डिप्लोमा घेतला. या शिक्षणासोबत बुलढाण्यातील बो ट्री फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून जपान या विदेशी भाषेचं ज्ञान घेतलं व जपान भाषेची परीक्षा पास झाली. त्याच आधारावर अठरा वर्षीय रोहिणी गवई ही जपान देशाकडे रवाना झाली. buldana शहराच्या केवळ सात किलोमीटर अंतरावर कोलवड नावाचे गाव आहे. वडील अनिल गवई मोलमजुरी करतात. गरिबीची परिस्थिती, घरी दहा बकऱ्या यावर उदरनिर्वाह चालत असल्याने उच्च शिक्षण मुलीला देणं शक्य नसल्याने रोहिणीला दहावी पास झाल्यानंतर शेतकी शाळेत शिक्षण दिलं व डिप्लोमा मिळाला. याच शिक्षणासोबत बुलढाण्यात जपान भाषेचं शिक्षण देणारी बो ट्री फाउंडेशन संस्था कार्यरत आहे. त्या संस्थेत जपानी भाषेचं शिक्षण घेत ती परीक्षा पास झाली. या संस्थेमार्फत जपान देशातील विविध कंपन्या संपर्कात असल्याने या मुलीचा फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला गेला. जपान देशातील त्या कंपनीने तात्काळ तिला नियुक्तीपत्र पाठवले व सोबत विजासुद्धा पाठवला. जपान देशातील कंपनीने रोहिणीला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये महिना पगार फिक्स केलाय. जपान देशात जाण्यासाठी तिकिटाचे पैसे कुठून आणायचे? त्यासाठी वडिलांनी स्वतःचं घर गहाण ठेवले व व्याजाने पैसे काढून तिकिटाचे तीन लाख रुपये जमा केले. काल ती एकटी मुंबई व मुंबईवरून जपान देशाकडे रवाना झाली.
अ, माझं नाव रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आई वडील मजुरी करतात आणि मी जापनीज भाषेचं शिक्षण हे बोट्री फाउंडेशनतर्फे अ, पूर्ण केलं आहे. बोट्री फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गौतम अंभोरे सर अ, यांची ही संकल्पना होती की अ, परदेशी भाषा आपल्या विद्यार्थ्यांना अ, शिकता आली पाहिजे आणि त्याच संकल्पनेतून मी जापनीज भाषा शिकली आहे आणि मला आता जपानमध्ये अ, फूड फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये जॉब लागलेला आहे आणि माझी अ, सॅलरी एक अठ्ठावन्न एवढी आहे आणि मी उद्या अ, जपानसाठी निघणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.